नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे भारत सेना चॅनलमध्ये. मित्रांनो, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची बातमी सांगणार सांगणार आहे. पी एम किसानच्या नवीन अपडेट आलेली आहे, नवीन काय बदल झालेले आहे पी एम किसानमध्ये ते सांगणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाकडून नमो शेतकरी योजना जी राबवण्यात येते महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी, याच्याबद्दलसुद्धा मी बोलणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे मित्रांनो, ठीक आहे. आणि हे बघा, आपल्या चॅनलवरती सरकारी योजनेची माहिती सांगितली जाते. जर तुम्हालासुद्धा सरकारी योजनांची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा आणि घंटी ऑन करा, ठीक आहे. मग तुम्ही शेतकरी असाल, बेरोजगार असाल, महिला असाल, मुलगी असाल किंवा वरिष्ठ नागरिक असाल किंवा वृद्ध व्यक्ती असाल किंवा शेतकरी असाल, प्रत्येक सरकारी योजना चॅनलवर सांगितल्या जाते आणि डॉक्युमेंटपासून तर अटी शर्तीपर्यंत सांगितली जाते, ए टू झेड माहिती सांगितली जाते. इतर कुठलीही व्हिडिओ बघायची गरज पडत नाही, कधी कोणाला प्रश्न विचारायची गरज पडत नाही. संपूर्ण माहिती तुम्हाला एकाच क्लिकवर एकाच चॅनलवरती उपलब्ध होते. म्हणून तुम्हाला विनंती करतो, तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, कारण चॅनलवर काही डान्सचे गाणे दाखवले जात नाही, हिरोईनचा डान्स दाखवला जात नाही किंवा या ठिकाणी डान्स नाही दाखवला जात. फक्त सरकारी योजना आणि महत्त्वाच्या गोष्टी, महत्त्वाच्या माहितीच या ठिकाणी सांगितली जाते. असो, तर तुमचा जास्त वेळ न घेता मी या तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगून देणार आहे, ठीक आहे. सर्वप्रथम माझं नाव भारत सेना असून मी या ठिकाणी सरकारी योजना सांगण्याचं काम या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जनतेला या ठिकाणी करत असतो. असो, तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जे पी एम किसान योजना आहे हे केंद्र सरकारची आहे आणि नमो शेतकरी योजना ही राज्य सरकारची आहे. जर तुम्ही नमो शेतकरी योजनेचा फॉर्म भरला नसेल तर भरून टाका, त्याचेसुद्धा डॉक्युमेंट मी या व्हिडिओच्या शेवटून सांगणार आहे, ठीक आहे. आणि या व्हिडिओच्या शेवटून मी तुम्हाला सांगणार आहे, जर कोण्या अधिकाऱ्यांना तुम्हाला पैशाची मागणी केली किंवा लाच घेतली तर तुम्ही काय करायला पाहिजे, ठीक आहे. चला तर हे बघा, आता आता सुरुवात करूया अपडेटबद्दल. हे बघा बघा मित्रांनो, पी एम किसान योजना जी आहे तर याचा जो एकोणावीसवा हप्ता आहे हा एकोणावीसवा हप्ता भेटायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर हे बघा, वाशिम जिल्ह्यामध्ये या ठिकाणी खूप शेतकऱ्यांना जे पैसे मिळालेले आहेत, तर तुम्हालासुद्धा मिळतील. तर काही नवीन अपडेट अशा मित्रांनो, तुमच्याजवळ जर शेतकरी कार्ड किंवा फार्मिंग कार्ड नसेल तर, तर लवकर ग्राहक सेवा केंद्रावरती जा आणि किसान कार्ड आणि फार्मिंग कार्ड हे त्या ठिकाणी काढून घ्या मित्रांनो. कारण की जे नवनवीन फॉर्म येत, नवीन नवीन योजना येऊन राहिल्या, नवनवीन योजना येऊन राहिल्या किंवा पी एम किसानसारख्या योजनामध्ये जे अपडेट करून राहिले ते मागून राहिले, ठीक आहे. म्हणजे आता जर कुठलीही योजना आली शेतकऱ्यासंदर्भात तर तुम्हाला त्या ठिकाणी शेतकरी कार्ड मागतील किंवा फार्मिंग कार्ड मागतील, तर ते कार्ड तुम्ही काढून घ्या, ते मला त्याचं खूप काम पडणार आहे मित्रांनो. नाहीतर तुम्हाला फॉर्म भरताना अडचण निर्माण होऊ शकते मित्रांनो, ठीक आहे. आता बघा, एक प्रधानमंत्री मान सन्मान निधी योजना आहे, तर त्या योजनेअंतर्गत त्या शेतकऱ्याला पेन्शन दिली जाते. तर त्यासाठी काही नाही, ग्राहक सेवा केंद्रावरती जायचं आणि प्रधानमंत्री मान सन्मान निधी योजना याचा फॉर्म भरून टाकायचा आणि महिन्याला तुमचं एक अकाउंट निर्माण होतं, त्या ठिकाणी महिन्यालाच पैसे जमा करायचे, दोनशे रुपये, तीनशे रुपये, दोनशे रुपये, तीनशे रुपये. आणि असं करताना तुम्ही जेव्हा साठ वर्षाचे असाल, साठ वर्षानंतर तुम्हाला त्याचे जे व्याज असेल ते मिळेल. साधारणतः या ठिकाणी सरकारनं सांगितलेलं आहे की जर व अठरा वर्षानंतर, अठरा वर्षाच्या नंतर त्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी त्या पैसे जमा करत राहिला तो महिन्याला दोनशे रुपये, तर मरेपर्यंत म्हणजे साठ वर्षाच्या झाल्याच्या नंतर, म्हणजे अठरा वर्षाच्या झाल्याच्यानंतर पैसे जमा करायचे साठ वर्षापर्यंत. नंतर साठ वर्षानंतर सर्वसामान्य माणूस काय होते, रिटायरचं वय असते, ते रिटायर झाल्यानंतर या ठिकाणी सरकार त्याला मरेपर्यंत तीन हजार रुपये महिन्याला देते शेतकरी पेन्शन. ठीक आहे, असो. तर हे सांगले मी तुम्हाला प्रधानमंत्री मान सन्मान निधीबद्दल योजना माहिती. ठीक आहे, तर आता मी तुम्हाला सांगणार मित्रांनो या ठिकाणी नमो शेतकरी किसान योजना. तर बघा, नमो शेतकरी योजना जी आहे ही राज्य सरकारची असून हे सेम टू सेम शंभर टक्के सेम टू सेम हे आहे पी एम किसानसारखी. याच्यात पण वर्षाला पैसा सहा हजार मिळतात, याच्यात पण दोन दोन हजार मिळतात टप्प्याटप्प्यानं. याचासुद्धा फॉर्म भरून घ्या. ठीक आहे, जे डॉक्युमेंट तुम्ही पी एम किसानला दिले ते ते डॉक्युमेंट याला द्या, म्हणजे त्याचे चार आणि त्याचे सहा आणि याचे सहा असे बारा हजार रुपये तुम्हाला या ठिकाणी मिळतात. ठीक आहे, त्याचबरोबर मित्रांनो आणखी तुम्हाला मी सांगितलं होतं की तर तुम्हाला कोणी अधिकाऱ्याने पैशाची मागणी केली, हे बघा कोणी अधिकाऱ्याने पैशाचे, आता तुम्ही योग्य मार्गावर आहे की चुकीच्या मार्गावर आहे हे मी मला सांगण्याचा अधिकार नाही, कारण की कलम एकोणीस अंतर्गत प्रत्येक व्यक्तीला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, भाषा अभिव्यक्तीला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. ठीक आहे, त्या त्यामुळे तुम्ही या ठिकाणी तुमचे मालक आहेत, परंतु मी तुम्हाला सांगत आहे जर तुम्ही जर तुम्हाला जर कोणी पैसे मागितले किंवा घेतलेले असतील तर काय करायचं. हे बघा, दोन मार्ग आहे. पहिला मार्ग तुम्हाला एकदम पहिला मार्ग थोडा कठीण आहे, दुसरा सोपी आहे. कठीण मार्ग असा आहे, तुम्हाला जिल्ह्याच्या ठिकाणी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग आहे, त्या ठिकाणी जाऊन संबंधित लाच मागणारा जो अधिकारी आहे त्या ठिकाणी तक्रार करायची आहे. ठीक आहे, किंवा त्या अधिकाऱ्यापेक्षा सिनियरचा आहे तर त्याला सांगायचा किंवा तो त्याला पनिशमेंट त्या ठिकाणी करू शकतो आणि नक्कीच करणार तो व्यक्ती. ठीक आहे, आता ग्रामसेवकाने जर या ठिकाणी तुम्हाला पैसे मागले तर बी डी ओला त्या ठिकाणी तक्रार करायची, बी डी ओने मागले तर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद या ठिकाणी जाऊन करायची. आणि जर तुम्हाला हे करायचं नसेल तर माझा आणखी एक तुम्हाला मी एक मार्ग सांगणार आहे, दोन नंबरचा मार्ग, तो सोपी मार्ग आहे. हे बघा मित्रांनो, सर्वात सोपी मार्ग असा आहे, जर तुमच्या गावामध्ये ग्रामसेवकाने तुम्हाला पैशाची मागणी केली तर पूर्ण गावामध्ये एक सभा भरवून किंवा सर्व मित्रांमध्ये हे हे गोष्ट सांगून द्या. ही गोष्ट त्या ठिकाणी सर्व लोकांना माहिती झाली पाहिजे की ग्रामसेवक पैशाची मागणी करतो, जेणेकरून सर्व लोकांना जर माहिती झालं तर या ठिकाणी नक्कीच त्याच्यावर कारवाई होईल किंवा कोणताही व्यक्ती त्याला लाच देणार नाही, कारण ऑलरेडी सर्व लोकांपर्यंत त्याची जे नियत आहे, त्याची जी पैसे मागण्याची हे आहे वाईट गोष्ट, हे माहिती होऊन जाईल. ठीक आहे, म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्ही बदलामी त्या अधिक संबंधित अधिकाऱ्याची बदलामी, संबंधित ग्रामसेवकाची समर्थित भ्रष्ट अधिकाऱ्याची बदलामी या ठिकाणी करा. संबंधित लाच मागणाऱ्या, लाच लुचपत मागणाऱ्या अधिकाऱ्याची बदलामी तुम्ही त्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी करा, जेणेकरून या ठिकाणी कष्टकरी शेतकऱ्याचे पैसे, एका गरीब शेतकऱ्याचे पैसे, जो राबराब शेतात राबतो अशा शेतकऱ्याचे पैसे या ठिकाणी कोणताही सरकारी भ्रष्ट अधिकारी या ठिकाणी करू शकला नाही पाहिजे. ठीक आहे, मी सर्व अधिकाऱ्यांची गोष्ट नाही करत आहे, मी भ्रष्ट अधिकाऱ्यांची गोष्ट करत आहे. जर एखाद्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांनी जर तुम्हाला पैशाची मागणी केली तर या ठिकाणी जास्तीत जास्त बदलामी त्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्याची या ठिकाणी केलीच पाहिजे. ठीक आहे, त्याचबरोबर कारण या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना सरकारसुद्धा पगार देते तरीसुद्धा हे भ्रष्टाचारी जे अधिकारी असतात या ठिकाणी अशी मागणी करतात. सर्व नाही मित्रांनो, या ठिकाणी दहा टक्के जे अधिकारी आहे हे अजूनसुद्धा खूप चांगले आहेत, परंतु जे नव्वद टक्के अधिकारी आहे, जसं की बरेचसे आपण या ठिकाणी टी व्ही चॅनलवरती बघतो, बरेचसे लोक या ठिकाणी प्रवासामध्ये जेव्हा हायवेवरून जातात, बाहेर दुसऱ्या जिल्ह्यामध्ये स्थलांतर करतात किंवा या ठिकाणी जातात, तेव्हा ट्रॉफिक पोलीससुद्धा मित्रांनो, खूप बरेचसे ट्रॉफिक पोलीस आहे, विनाकारण त्यांचे कागदपत्र बरोबर असतात तरीसुद्धा दोनशे दोनशे रुपये या ठिकाणी ट्रॅफिक पोलीससुद्धा अशा लोकांकडून घेण्यात येतात. अशा घटना आपल्याला बघायला मिळतात मित्रांनो. ठीक आहे, अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तर मित्रांनो, या लाचलुचपत व्यवस्थेच्या विरुद्ध आपण आवाज उठवण्याची गरज आहे मित्रांनो. म्हणून हे बघा, सर्वात सोपी मार्ग सांगतो, चार चौघांमध्ये, बैठकीमध्ये, सभेमध्ये या ठिकाणी तुमच्यासोबत जो प्रकार घडलेला आहे, जे लाच तुम्हाला मागलेली आहे, हे तुम्ही सांगल्या गेलंच पाहिजे मित्रांनो, सांगल्या गेलंच पाहिजे. ठीक आहे, तर सर्व लोकांना देखील सांगायचं तुम्हाला कोणी अधिकाऱ्यांना लाच मागली, कोणाला काय लाच मागली. मला बरेचसे लोक कमेंट करून सांगतात त्यांना आम्हाला ग्रामसेवकांना लाच मागली, आम्हाला बी डी ओने लाच मागली, आम्हाला अमक्या व्यक्तीने लाच मागली. तर मी या ठिकाणी प्रत्येक मी फक्त तुम्हाला मदत नक्कीच करणार आहे, परंतु मी प्रत्येकाच्या घराघरात नाही या ठिकाणी येऊ शकत मित्रांनो. स्वतःची लढाई स्वतःला लढावे लागेल. प्रत्येकाच्या आयुष्यात प्रत्येकजण हिरो आहे. माझा प्रत्येक सबस्क्रायबर हा हिरो आहे माझ्यासाठी, आणि तुम्ही या ठिकाणी आवाज उठवायचाच आहे. सोपी आयडिया आहे, एक सभेमध्ये सरळ सरळ जायचं आहे, समोर स्टेजवर जायचं आहे आणि स्टेजवर जाऊन सांगायचं आहे या या अधिकाऱ्याने मला माग पैशाची मागणी केली होती, जेणेकरून जे ऐकणार लोकं आहे तुमच्यामुळे इतर लोकांचा या ठिकाणी भ्रष्टाचारी होण्यापासून वाचतील ते लोक. ठीक आहे, म्हणून आणि मी सुद्धा तुम्हाला सांगून ठेवतो मित्रांनो, तुम्हाला जर कोण्याही अधिकाऱ्याने पैशाची मागणी केली तर एक रुपयासुद्धा या ठिकाणी द्यायचा नाही मित्रांनो, एक रुपयेसुद्धा द्यायचा नाही. ठीक आहे, कारण आपण कष्ट करून, शेतकरी लोक कष्ट करून या ठिकाणी पैसे कमावतात आणि शासन या ठिकाणी मोठमोठ्या गड्ड्या, मोठमोठ्या रक्कम, मोठमोठे पगार या ठिकाणी अधिकाऱ्यांना असतात, तरीसुद्धा हे एक लाच म्हणून अशा ठिकाणी पैसे घेतात. आणि हे जे लाच घेतलेले पैसे असतात मित्रांनो, हे वाईट मार्गाला या ठिकाणी जातात. हे लाच लुचपत घेतलेले पैसे चांगल्या मार्गाला कधीच लागत नसतात मित्रांनो, वाईटच मार्गाला जातात. म्हणून कधीही तुम्ही माझी म्हणजे एक गोष्ट आहे का, वाईट मार्गाला वाईट कामं करसाल तर लाच तुम्हाला त्या ठिकाणी द्यावी लागेल, म्हणून वाईट कामं करू नका. एका बेकायदेशीर काम करसाल तर तुम्हाला लाच मागली जाईल, म्हणून बेकायदेशीर काम करून लाच त्या ठिकाणी त्यांना देऊ नका. आणि तुमचं काम जर खरं असेल तर विनाकारण पैसे घेऊ नका मित्रांनो, विनाकारण कोणालाही पैसे देऊ नका, विनाकारण, कारण भ्रष्टाचार घेणाऱ्यापेक्षा देणारा जास्त हे असतो. ठीक आहे, अजिबात घाबरायची काहीही गरज नाही. आताचे जे पिढी आहे अत्याधुनिक आहे आणि खूप हुशार आहे. प्रत्येक कार्यालयामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लागलेले, स्टिंग ऑपरेशन आहे, खूप विज्ञान पुढे गेलेलं आहे. म्हणून मी माझ्या सर्व सबस्क्रायबरना विनंती करतो, अजिबात घाबरायची काहीही गरज नाही, एक रुपयेसुद्धा एकाही भ्रष्ट अधिकाऱ्याला द्यायची गरज नाही. ठीक आहे, आणि बसमध्ये प्रवास करताना बसचे सुद्धा तिकीट या ठिकाणी महाग झालेलं आहे मित्रांनो, ते पण तुम्हाला मी सांगून देतो. त्याचबरोबर मित्रांनो बसमध्ये बसमध्ये मित्रांनो तुम्हाला जर सुटे पैसे नाही म्हणून दोन रुपये किंवा एक रुपये कंडक्टरने दिला नाही तर अजिबात त्या ठिकाणी खपवून घ्यायचा नाही मित्रांनो, आपला एक एक रुपया त्या ठिकाणी घेऊन घ्यायचा. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, बऱ्याचशा ठिकाणी असं आढळते की आमच्या माझ्या ओळखीचे काही कंडक्टर आहेत, ते मला म्हणतात की दिवसभरातून सर्व नागरिकांचे दोन दोन पाच पाच एक एक दोन दोन रुपये असे गोळा करून दिवसातून पन्नास किंवा दोनशे रुपये या ठिकाणी तशी यांची वरची कमाई असते. ठीक आहे, पन्नास दोनशे रुपये वरची कमाई असते त्यांची. म्हणून अजिबात जर कुठलाही कंडक्टरनं तुम्हाला म्हटलं की दोन रुपये सुट्टे नाही, एक रुपये सुट्टा नाही, राहू द्या, अजिबात खपून घ्यायचा नाही. एक एक रुपये त्या ठिकाणी तुमचा घ्यायचा. मित्रांनो, जर भांडण करायचं काम पडलं तर भांडणसुद्धा तुम्ही तुम्हाला करता आलं पाहिजे. आयुष्यात जर जगायचं असेल तर आयुष्यामध्ये भांडण भांडण करणंसुद्धा एक कला आहे. भांडण करणंसुद्धा माणसाला आलं पाहिजे, तरच तो माणूस आयुष्यात सुखी जगू शकतो. नाही तर तुम्हाला भांडण नाही करू शकता कंडक्टरशी, तर तुम्हाला इतर तुमच्या आयुष्यात किंवा इतर खूप खूप ठिकाणी तुम्हाला गरज आहे भांडणं करायची. जर तुम्ही नाही करसाल तर तुमच्यावर खूप अन्याय होत राहतील, तुमच्यावर लोकं या ठिकाणी हुकूमत गाजवतील आणि खूप दुःख या ठिकाणी तुम्ही भोगू शक भोग भोगणार आहे. म्हणून माणसाला आयुष्यामध्ये सर्व गोष्टी करता आल्या पाहिजे, भांडण पण करता आलं पाहिजे. पण भांडण कुठं करायचं? भांडण ज्या ठिकाणी तुमच्यावर अन्याय होतो, ज्या ठिकाणी तुमच्यावर एखादा व्यक्ती दबाव आणतो किंवा चुकीची कामं करतो, तुम्ही बरोबर असल्यावर सुद्धा तुमच्यावर जो एखादा एखादा वरिष्ठ व्यक्ती किंवा प्रशासनातला व्यक्ती चुकीच्या मार्गाने तुमच्यावर दादागिरी करतो, अशा ठिकाणी आपल्याला एक भांडणसुद्धा करता आलं पाहिजे. तर बसमध्ये सुद्धा बरेचसे कंडक्टर कंडक्टर लोकांवर या ठिकाणी पैसे बुडवताना दिसतात. एक रुपये नाही, दोन रुपये नाही, सर्व लोकांचे दोन दोन एक रुपये या ठिकाणी जमा करून संध्याकाळी पन्नास दोनशे रुपये या ठिकाणी त्यांचे वरचे होतात. असे आमच्या जवळचे कंडक्टर असून आम्हाला अशा गोष्टी सांगतात, तेव्हा आम्हाला खूप वाईट वाटते, अशा प्रकारचे होतात. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो हात जोडून, जर तुम्हाला कोणीही कंडक्टरने म्हटलं की माझ्यावर दोन रुपये सुट्टे नाही, एक रुपये सुट्टे नाही, तर हपून घ्यायचा नाही. त्याचबरोबर कुठल्याही अधिकाऱ्यांना पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगर परिषद कुठल्याही अधिकाऱ्यांना पैशाची मागणी एक रुपयेसुद्धा या ठिकाणी द्यायचा नाही मित्रांनो. लास्ट लोचपर अधिकारी या ठिकाणी सांगायचं किंवा बैठकीमध्ये हा मुद्दा मांडायचा, पैशाची मागणी केली जाते. ठीक आहे, सरपंचाजवळ हा मुद्दा मांडायचा. ठीक आहे, आणि सरपंचाने मी ऐकलं नाही तर सर्व शेतकरी मित्रांची बैठक भरते, त्या सर्व शेतकरी मित्रांना सांगायचं, पूर्ण गावभर ज्या अधिकाऱ्याने भ्रष्टाचार केला त्या भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्याची गावभर बदनामी झाली पाहिजे, असं काम तुम्ही या ठिकाणी करा. चला तर मित्रांनो, तुमची प्रतिक्रिया काय मला नक्कीच तुम्ही कमेंटच्या माध्यमातून द्या. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान मित्रांनो.